नमस्कार मंडळी, श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी दोन ऑक्टोबर रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दसरा मेळावा होणार आहे. ह्या दसरा मेळाव्याच्या तयारीसाठी सुरुवात देखील झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी दसरा मेळाव्याची साफसफाईचं जे काम आहे त्याचं सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. सध्या गडालगत असलेल्या अनेक गावातील महिला वर्ग, पुरुष वर्ग जो आहे तो हा परिसर स्वच्छ करण्यामध्ये व्यस्त असल्याचं देखील दिसून येत आहे. सकाळी आठ वाजल्यापासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत ह्या गडावर स्वच्छ परिसर करण्यासाठी श्रमदानाचं काम देखील चालू आहे. जवळपास पाचशे एकरवर हा दसरा मेळावा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. दसरा मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या मराठा बांधवांची गैरसोय होऊ नये ह्याकरता पार्किंगची देखील चांगली व्यवस्था करण्यात येणार आहे. याचबरोबर चांगल्या पद्धतीने दसरा मेळावा पार पडावा ह्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी असलेले गंगाधर नाना काळकुटे यांच्यासह मराठा समन्वयक जे आहेत ते ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम देखील करत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गतवर्षी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी भव्य दिव्य असा दसरा मेळावा पार पडला होता. या दसरा मेळाव्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समाजाविषयीची भूमिका मांडली होती. त्याच धर्तीवर आता पुन्हा एकदा दोन ऑक्टोबर रोजी श्री क्षेत्र नारायणगड ह्या ठिकाणी दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून मराठा आरक्षणाची पुढील दिशा जी आहे ती मनोज जरांगे पाटील ह्या दसरा मेळाव्यामधूनच ठरवणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता मराठा आरक्षण प्रश्नी मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखोंच्या संख्येने मराठा बांधव जो आहे तो मुंबईमध्ये दाखल झाला होता. आता दिल्ली वारी काढण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मराठा समाजाला एक आव्हान करणार आहेत. त्या आव्हानामध्ये चलो दिल्लीचा नारा देखील देणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल हे लागू करण्याचं आश्वासन दिलं असून ह्या गॅजेटला आता ओबीसी नेत्याकडून विरोध केला जात आहे. हे गॅजेट टिकवण्यात यावे, हे जर गॅजेट नाही टिकलं तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू शकणार नाही. याचबरोबर राज्य सरकारकडून मराठा समाजाची कुठेतरी फसगत होऊ नये यासाठी आता पुन्हा एकदा दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील जे आहेत ते चलो दिल्लीचा नारा देणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आता बीड जिल्ह्यामधील श्री क्षेत्र नारायणगडावरील दसरा मेळावा जो आहे तो चर्चेचा विषय ठरणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. श्री क्षेत्र नारायणगडावरील दसरा मेळाव्याविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.